होता
पुरविता ठेवा, पुरविता ठेवा, होता पुरविता ठेवा, पुरविता ठेवा. तोया बाबा सापडला, तोया बाबा सापडला, बाबा सापडला, तोया बाबा सापडला.
आहे ते सकळ
प्रारब्धाच्या हाती, आहे ते सकळ प्रारब्धाच्या हाती. भावे काकुळती त्यासी आता, भावे काकुळती त्यासी आता,
आपण या जन्मात जे काही करतो ते पुढल्या जन्मात करायला मिळतं. आणि या जन्मामध्ये आपण जे प्रारब्ध केलं ते भोगायला संचित मिळतं. म्हणून आहे ते सकळ प्रारब्धात व्हावे काकोलती याशी आता, म्हणून त्याशी रुसावे न लागेची, संचिताच्या मागे सर्व आहे. बरं का गोरख, इकडे पहा, आपलं जे संचित असेल ते आपल्याला मिळेल, दुसरं काही मिळणार? इथे ज्या वेळेस गुरुच्या शब्दावर भरोसा बसतो त्या मनुष्याचा राग, द्वेष, वैर, निंदा आपापच. हे आपल्याला गुरुने सांगितलं आहे की आपण जे केलं ते मिळतं. याला याच्या व्यतिरिक्त अनुरूपेक्षा कमी जास्त असा ज्याचा गुरुवर भाव श्रद्धा बसली की तो तिथे जाऊन लीन झालाच. म्हणजे कशा करता लीन व्हायचं? आज या मुलाला आपण 10 शिव्या दिल्या, तो सकाळीच उठून आपल्याला देईल, राहणार. या गोष्टी तुम्ही अनुभव घ्या. कारण 2 गुरु शिव्या दिल्याशिवाय राहणार नाही. पण याला वाटलंय की तो गेला बाबाकडे, बाबा मी आज मच्छिंदराला खूप शिव्या दिल्या, आता तो उद्या येईल, म्हणजे येऊ दे, तो आज दिल्या ना, मग त्या तू घेऊन टाक. त्यांनी जेवढ्या शिव्या दिल्या तेवढ्या घे ऐकून, त्यांना मारलं तरी खाऊन घे, मग पाय पुढे कसं होतं.